तर स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि आज आली आहे मी गावाला. तर 14 एप्रिल माझी इथलीच असते. तर तुम्ही माझा व्हिडिओ बघितला असेल रात्री 12 वाजता कसं आम्ही एन्जॉय केला. आणि आता सकाळीच आज आमच्या इथे नवीन एक वस्तू आणली आहे आणि त्याचं उद्घाटन केलं आहे. जे आपल्या शरीराला व्याधी असतात त्या कशा बऱ्या करणार आणि गावामध्ये म्हणजे का शहरामध्ये प्रत्येकाला आजकाल व्याधी आहे, गुडघ्यांच्या, पायाच्या. तर त्याच्यासाठी म्हणून एक एक प्रयोग म्हणजे आपली एक मदत पण होऊन जाते आणि आपला एक व्यवसाय पण होते. तर दोन्ही कामं एकत्र करून आज त्याचं उद्घाटन केलं आहे. तर ते तुम्हाला दाखवतो आणि चला तुम्ही पण या, तुम्ही पण करा आणि तुम्ही धनदच्या आजूबाजूचे असाल तर नक्की या. तर चला दाखवतो तुम्हाला कशाचं उद्घाटन केलं आहे आणि काय आहे ते. तर आता चालू आहे उद्घाटनाची तयारी आणि सकाळी एक गडबड झाली, ती तुम्हाला सांगतेच मी काय गडबड झाली. तर इथं रिबीन कापणार आहे आता आणि आम्ही 14 एप्रिलपेक्षा चांगला दिवस कोणताच नाही म्हणून त्याच दिवशी चला म्हटलं आपण उद्घाटन करू. हे आहे आपलं आपल्या शरीराला पाय दुखणं, गुडघे दुखणं, सूज येणं, मणक्याचे प्रॉब्लेम, जॉईंटचे प्रॉब्लेम, जे सगळे प्रॉब्लेम असतात ते सगळे इथं त्यांनी सॉल्व होते. कोणाला 1 महिना लागतो, कोणाला 2 महिने. गोळ्या औषधी खाल्ल्यापेक्षा कधीही चांगला आहे, याचा माझा स्वतःचा अनुभव सांगतो, खूप चांगला आहे. आणि आता हे जी माहिती देत आहे इथे हे कसं आहे काय आहे. तर उद्घाटनाचं आम्ही खूप चांगलं ठरवलं होतं. एक गोंधळ झाला 14 एप्रिलच्या दिवशी, जे नाही व्हायला पाहिजे होतं ते झालं गावामध्ये, आजपर्यंत झालं नाही आमचं, अशी गोष्ट झाली. ते तुमच्याशी शेअरच करणार काय झालं तर. पण त्याच्यामुळं मग आता उद्घाटनाची तारीख ठरली होती तर करायचं होतं म्हणून आम्ही पटपट केलं. आणि सगळी माहिती ते दादा जे आहे आमच्या गावातले ते सांगते, त्यांच्या हातेच आम्ही रिबीन कापली. ते लेक्चरर आहे, आता रिटायर झाले आहे आणि ते समाज प्रबोधन करतात, प्रत्येक गोष्टीला सपोर्ट करतात. समाजामध्ये कोणत्या गोष्टी करायला हव्या. आमच्या गावामध्ये एक गोष्ट खूप चांगली आहे, छोट्या छोट्या मुलांनासुद्धा परित्राण येतं, सगळं येतं आणि हे सगळं तिथं शिकवलं जातं विहारामध्ये. तर यांचा सगळ्यात मोठा सहभाग आहे. या दोघंजणं जिथे दिसत आहे तुम्हाला त्यांचा सगळ्यात मोठा सहभाग आहे या गोष्टीमध्ये. खूप मुलांना छान छान गोष्टी ते शिकवल्या जाते विहारामध्ये. तर त्यांच्या हातीच रिबीन कट करायचं असं सगळ्यांनी ठरवलं होतं. तर मग त्यांच्या हातानेच रिबीन कट करत आहे आणि खूप छान मार्गदर्शन करतात ते प्रत्येकाला. गावामध्ये कोणचे कार्य करायचं असेल तर चांगल्या पद्धतीने समजून सांगतात. तर इथं वंदना घेतली आम्ही, परित्राण केलं त्यांच्या हस्ते आणि उद्घाटन पण केलं. तर गावामध्ये एक छोटा प्रयत्न जेणेकरून गोळ्या औषधी लोक दूर राहील, गोळ्या औषधीच्या जेवढं दूर राहील आणि जेवढं आपल्या एक्सरसाइजनं म्हणा, ह्या सगळ्या मशिनरी याची डिटेल माहिती मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये देणार. पण दाखवलेले मी सगळे साहित्य जे आहे त्यांनी खूप आराम पडतो आणि आजकाल सगळीकडेच येत आहे, पण खेड्यागावामध्ये नाही आहे. म्हणून म्हटलं चला आपण या निमित्त काय ना एक व्यवसाय पण होतो आणि लोकांना मदतसुद्धा होते. तर याचा फायदा नक्कीच सगळ्यांनाच होतो. माझं स्वतः सांगते, मला पायाने चालणंच नव्हतं होत. तर मी कमीत कमी 20 दिवस, 15 दिवस याचं ट्रीटमेंट केली आणि घरापासून दूर आहे म्हणून मला अजूनही 15 दिवस करायचं होतं. त्यांनी खूप आराम झाला मला. म्हणजे माझ्या पायाने मला इथून तिथे चालायला पण खूप वेळ लागायचा, पण त्याच्यामुळं माझं चालणं तरी झालं व्यवस्थित, तर खूप आराम होतो. तर तुम्ही नक्की कराल आणि फायदा घ्या तुमच्या घराजवळ कुठे असेल तर. तर आज एक गोष्ट झाली आमच्या गावाला, तुमच्याशी शेअर करते मी ती. अशी गडबड झाली, लोक भरपूर जमा झालो आम्ही तिथून. मग जसं उद्घाटन झालं तसंच पोलीस स्टेशनमध्ये गेलो. मी पहिल्यांदा पोलीस स्टेशन पाहिलं. ते 14 एप्रिलच्या दिवशी जावं लागेल असं आम्हाला वाटलंसुद्धा नव्हतं. पण कारण असं झालं होतं, एका आमच्या घरासमोर बुद्धविहार आहे, जसं तुम्ही बघितलं आमच्या गावातलं, तिथे दरवर्षीसारखे मुलं रॅली घेऊन येतात गाडीनी आणि जास्त कल्याण करतात, तसेच शांततेने निघून जातात. फक्त जय भीम असा नारा देतात ते. आणि गाडीवर त्याला काही तो काही गुन्हा नाही झाला एका गोष्टीचा नारा देणं म्हणजे. तर तसेच ते चालले होते. तर तिथून पोलीस आले आणि पोलिसांनी त्यांना मारलं, त्या मुलाला इतकं मारलं त्याला की त्याच्या अंगावरसुद्धा अक्षरशः वळा उमटल्या होत्या. आणि त्या मुलांनी काहीच बोललं नव्हतं काही. हां, त्या मुलांनी काही बोललं असतं तर समजू शकते, पण न कोणचंही कारण नसताना त्या मुलाला मारलं. मारल्यामुळे काय झालं, त्याला जास्त लागलेलं होतं. मग सगळे गावातले लोक जमा झाले आणि पोलिसांनी पण म्हटलं तर रॅली फक्त 8 वाजेपर्यंतच असली पाहिजे. तर दरवर्षी रॅली खूप चांगली निघते. यावर्षीच खूप बंधनं टाकले होते, माहीत नाही कशामुळे. तर मग सगळे गावातले लोक जमा झाले. गावामध्ये एकी खूप आहे, यावरून तर मला त्या 14 एप्रिलच्या दिवशी कळलं का खरंच खूप एकी आहे गावामध्ये आणि असायलाही हवी. असं झालं तर तुमच्यावर हे अन्याय सहन करणं हा सगळ्यात मोठा गुन्हा आहे, तो कधीच सहन नाही करायचा. आणि जेव्हाच्या तेव्हाच त्या गोष्टीचं जिथं होते ना तिथंच त्याचं सॉल्व केलं पाहिजे. कारण का कायदा आहे आपल्यासाठी. कायद्याच्या चौकटीत लावून कोणची गोष्ट केली तर त्याचा नेहमीच तुम्हाला फायदा होतो. आणि डोकं शांत ठेवून कोणचे काम करायचं, गरम होऊन कोणचंच काम नाही करायचं ज्यांनी बिघडलं पाहिजे. आणि म्हणून मग सगळे गावातले लोक गेलो आम्ही. आणि खरंच सांगतो, गावात बोलता बोलता 500 लोक जमा झाले. आजूबाजूच्या गावातले लोक आले आणि पोलीस स्टेशनमध्ये आम्ही सगळे गेलो होतो 14 एप्रिलच्या दिवशी. स्वयंपाकं चालू होती आमची, स्वयंपाक बंद करून आम्ही गेलो आणि आम्ही 3 वाजेपर्यंत पोलीस स्टेशनमध्ये सगळेजण होतो. आणि पोलिसांना विचारलं जाब का बरं मारलं त्या मुलाला तुम्ही, तर ते म्हणाले आम्हाला ऑर्डर होती. तर ऑर्डर अशी कशी ऑर्डर, तुम्हाला चालत्या फिरत्या माणसाला मारण्याची ऑर्डर होती का? आणि आणि त्याचा काही गुन्हाही नव्हता. मग त्याला साक्षीदार म्हणून 2-3 जणं तिथं हजर होते, ज्यांनी बघितलं होतं का त्या मुलांची काहीच चूक नव्हती, तरी त्या मुलांना मारलं, त्या मुलाला मारलं. आणि मग पोलीस स्टेशनमध्ये सगळेजणं गेलो, त्याचं मेडिकल केलं. मेडिकल केल्यानंतर त्या सगळ्यांच्या साईन घेतल्या आणि तिथे कंप्लेंट केली. तर असा सगळा प्रॉब्लेम झाला. आणि परमिशनसुद्धा आम्ही 10 वाजेपर्यंत करून घेतली की आम्हाला 10पर्यंत रॅली काढायची आहे. असं कुठेच नाही का 8 वाजता 6 वाजता निघणारी रॅली 8 वाजेपर्यंत कसं होणार आहे. आमच्या इथं रॅली निघते तर पूर्ण गावं म्हणजे पूर्ण गावात रॅली निघायला कमीत कमी 3-4 घंटे तरी लागतातच. तर तुम्ही कोणत्या गोष्टीत चूक नसताना भ्यायचं नाही. पोलीस स्टेशन असो कुठेही, तुमची चूक नाही ते भ्यायचं नाही. आणि खरं सांगतो ना, शांततेत सगळे 500 लोक तिथं गेले, कोणताही राडा नाही करता प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला आणि रात्री 10 वाजेपर्यंत रॅली चालली आणि शांततेत कोणताही गोंधळ नाही झाला. म्हणून ना कायद्यात राहिलं तर फायद्यात राहतो. आणि पोलिसांची तिथे कंप्लेंटसुद्धा केली. ज्यांनी त्या मुलाला मारलं तो पोलीस तिथं हजर नव्हता, तो पळाला होता, म्हणजे गेला होता, तो तिथं होताच नाही. कारण का जमाव खूप झाला होता तिथे आणि लोक तुम्हाला माहिती आहे राग आला म्हणजे काही करतात. पण तिथं चांगले चार सुज्ञ लोक होते ज्यांनी मुलांना सावरलं. कारण कसं आहे, मुलांवर पोलीस केस लागणं म्हणजे त्यांचं करिअर खराब होतं आणि म्हणून डोकं शांत ठेवून कोणचं काम करायचं आपलं, कोणालाही सांगणं आहे माझं. कारण का गुन्हा झाल्यावर तुमचं मग एकदा तुमचं नोकरी, बरेचसे प्रॉब्लेम तयार होतात. म्हणून कोणचं काम करा शांततेत, कायद्यात राहील तर फायद्यात राहील, ही गोष्ट मी नेहमी सांगतो आणि नेहमी लक्षात ठेवा. आणि खरंच कायद्याच्या मार्गाने चाललं तर सगळं व्यवस्थित झालं, सॉल्व झालं आणि रॅली खूप छान झाली आमची गावामध्ये, कोणताही प्रॉब्लेम झाला नाही. नेहमी आमच्या गावामध्ये रॅली खूप चांगली होते, कधीच वाद होत नाही. पण यावर्षी पोलीस ड्युटी चेंज झाली आहे पोलिसांची, त्याच्यामुळे थोडासा प्रॉब्लेम झाला होता. काही काही पोलिसांनीसुद्धा व्यवस्थित कॉपरेट करावं. काही चुकी नसताना मारणं हा सुद्धा एक गुन्हाच आहे, नाही का? म्हणून असं गावामध्ये यावेळेस 2-3 ठिकाणी बघायला मिळालं. आणि खरं सांगतो, बाबासाहेबांनी सगळ्यात जास्त ज्या समाजाचा फायदा करून दिला तेच समाज जर असे करत असेल तर खूप खराब वाटतं. म्हणजे आणि त्यांच्या जन्मदिवशीच असे करतात लोक. अजूनही लोकांच्या मनात जो म्हणतो ना आपण एक किडा असतो, तो जाणार नाही आहे आणि तो कधी जाणार हे माहीत नाही. विदेशामध्ये 152 देशामध्ये जयंती चांगली केली जाते. कोणत्याही प्रकारचा तिथे लोकांमध्ये द्वेष दिसत नाही. खूप छान सपोर्ट करतात. तिथे पण सगळ्या धर्माचे लोक असतात, पण किती छान सपोर्ट करतात. तसंच आपल्या इथे सुद्धा झालं तर फार चांगलं वाटेल. आणि काही काही ठिकाणीच आहे, नाहीतर खूप छान जयंती सगळीकडे झाली. आमच्या गावची जयंती तुम्ही माझ्या रील्स बघितल्या असेल, खूप छान झाली, खूप गर्दी होती, खूप मस्त वाटलं. तर अशा गोंधळामुळे बऱ्याचशा गोष्टी डिस्टर्ब झाल्या, तर त्यामुळे व्हिडिओ मी मग गावातला जास्त काढला नाही. आमचे मग कामाला लागलो. तर असा हा आजचा माझा व्हिडिओ. आणि तुमच्या गावामध्ये 14 एप्रिल कशी झाली नक्की कमेंटमध्ये सांगा. तर भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.